Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Buldhana विधानसभेवर शिवसेना आणि काँग्रेसचा दावा. बुलढाणा विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही, संजय राठोड. बुलढाणा शिवसेनेचा मतदारसंघ, खासदार अरविंद सावंत. बुलढाणा विधानसभेच्या जागेवर महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेने दावा ठोकला आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात बऱ्याच वेळा काँग्रेसचा आमदार राहिलेला आहे. या मतदारसंघात काँग्रेसचाच उमेदवार निवडून येऊ शकतो, कारण येथे काँग्रेसची ताकद जास्त आहे. ग्राउंड लेव्हलवर सर्वात जास्त काँग्रेसचे संघटन व कार्यकर्ते आहे असे सांगत बुलढाणा विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही असा विश्वास काँग्रेसचे राज्य उपाध्यक्ष संजय राठोड यांनी व्यक्त केला आहे. तर प्रत्येक पक्ष निवडणुकीच्या वेळी असा आग्रह धरतो, धरू द्या त्यांना आग्रह. आम्ही बुलढाणा विधानसभेवर आग्रह धरला आहे. बुलढाण्याला आमचे आमदार होते. एखादा गद्दार निघाला तर बुलढाणा सोडला की काय? बुलढाणा शिवसेनेचा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा बुलढाणा आहे, अशा शब्दात शिवसेनेचे नेते खासदार अरविंद सावंत यांनी दावा दाखल केला आहे. खासदार अरविंद सावंत हे काल ठाकरे गटाच्या वतीने आयोजित मशाल आक्रोश मोर्चात सहभागी होण्यासाठी बुलढाण्यात आले होते.
अहो मला सांगा ना, निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष असा आग्रह धरतो, धरू दे ना त्यांना. आग्रह धरला म्हणून काय झालं? आम्ही आग्रह धरला, आमचे जिल्हा प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे, सगळ्यांनी आग्रह धरलेला आहे बुलढाण्याचा. मी आज आलोय बुलढाण्याच्या मोर्चाला आलोय. बुलढाण्यात आमचे आमदार असत कायम होते. एखादा गद्दार निघाला म्हणून बुलढाणा सोडलं की काय आम्ही? बुलढाणा आमचा आहे, शिवसेनेचा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा बुलढाणा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्या पक्षाचा आमदार व्हायला पाहिजे.
बघा, असं आहे की एक एक जागा ही आता महत्वाची आहे, कारण महाविकास आघाडीचं शासन महाराष्ट्रामध्ये येणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि बुलढाणा मतदारसंघ हा पहिलेपासूनच काँग्रेसच्या काँग्रेसच्या सोबत राहिलेला मतदारसंघ आहे.
बुलढाणा मतदारसंघात कधी काँग्रेसचा आमदार राहिला, कधी शिवसेनेचा आमदार राहिला, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये बुलढाणा मतदारसंघामध्ये काँग्रेसचाच उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतो, कारण काँग्रेस पक्षाची ताकद ही बुलढाणा विधानसभेमध्ये सर्वात जास्त आहे. त्याचं उदाहरण म्हणून लोकसभेमध्ये आम्ही जो लीड दिला ते तुम्ही बघू शकाल. आणि ग्राउंड रिपोर्ट वर जाऊन चेक केलं तर सगळ्यात जास्त संघटन आणि सगळ्यात जास्त कार्यकर्ते हे काँग्रेस पक्षाचेच बुलढाणा विधानसभामध्ये आहेत. ज्यांनी त्यांनी जागा मागावा त्याचा त्याचा प्रश्न असतो, परंतु ही जी जागा आहे ही जागा आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही आहोत, कारण ही जागा काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि इथे आमचं संघटन मजबूत आहे.